नमस्कार, मी श्रद्धा खैरे चौधरी, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आत्ताच झालेल्या ओबीसी वेलफेअर ऑफिसर या परीक्षेमध्ये माझी निवड झाली आणि मी आता O B C welfare officer class two gazetted या पदावर काम करणार आहे. मित्रमैत्रिणींना, तुमच्याशी बोलण्याचं कारण हे की मला माझा थोडासा प्रवास सांगायचा आहे आणि त्या प्रवासातून तुमच्यापैकी बऱ्याचशा जणांना नक्की प्रेरणा मिळेल याची मला खात्री आहे. दोन हजार अठरा साली माझं इंजिनिअरिंग झालं आणि इंजिनिअरिंगच्या नंतर मी अधिकारी होण्याचं स्वप्न पाहिलं आणि मी युपीएससीचा अभ्यास सुरू केला. एक वर्ष मी युपीएससीचा अभ्यास केला. दोन हजार एकोणीसला तलाठी भरतीची परीक्षा आली होती, जी परीक्षा मला देण्याची खरं तर इच्छा नव्हती, परंतु कुठली तरी एक नोकरी मिळवावी, प्लॅन बी आपला तयार असावा या उद्देशाने मी ती परीक्षा ही दिली. त्यासोबत असणाऱ्या मी बऱ्याचशा परीक्षा दिल्या, मात्र तलाठी भरतीमधून माझं सिलेक्शन झालं. आणि पुन्हा तोच प्रश्न आला की नोकरी घेऊ की नको घेऊ, कारण स्वप्न तर होतं अधिकारी होण्याचं, पुढे जाऊन अभ्यास करत राहायचं होतं. नोकरी जर घेतली तर अभ्यास होईल का, हाही मोठा प्रश्नच होता. मात्र झालं असं की त्यानंतर लगेच लॉकडाऊन झाला आणि मी ठरवलं की आपण ही नोकरी घेऊयात. मी तलाठी म्हणून जॉईन झाले भोरमध्ये, पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये जॉईन झाले आणि तेव्हापासून मी तलाठी पदावर काम करते. तलाठी पदावर काम करत असताना कामाचा व्याप इतका जास्त होता, तरी सुद्धा मी असं ठरवलं होतं की आपल्याला अधिकारी व्हायचंय तर आपण अभ्यास सुरू ठेवूयात. मात्र अभ्यास, नोकरी, घर या सगळ्यामध्ये कुठे ना कुठे एक मार्काने, दोन मार्काने माझी कुठली ना कुठली राज्यसेवा, कंबाईन या सगळ्याच परीक्षांमधून मी मेरिटमधून बाहेर होत होते. तरीही शेवटी आता असं झालेलं की जवळपास सात वर्ष झालं मी अभ्यास करते, पाच वर्ष झाले मी जॉब करतेय. आता कुठेतरी गिव्ह अप करण्याच्या स्टेजपर्यंत मी आले होते आणि सप्टेंबरमध्ये ओबीसी वेलफेअर ऑफिसरची परीक्षा होती. त्याचं थोडंसं बॅकग्राऊंड सांगायचं तर जेव्हा या परीक्षेचे फॉर्म सुटलेले तर मी ऍक्च्युली फॉर्म सुद्धा भरणार नव्हते. मात्र माझ्या छोट्या भावाने मला फोर्स केलं की तू परीक्षा तर दे, फॉर्म तर भर, मग आपण पाहूयात. आणि मी ह्या परीक्षेचा एक अगदी शेवटच्या दिवशी फॉर्म भरला होता. परीक्षेला जाताना सुद्धा माझ्या मनात असा विचार होता, मी तेव्हा सात महिन्याची गर्भवती होते आणि माझ्या डोक्यात असा विचार होता की कदाचित आपला तितका अभ्यास पण नाहीये, आपण उगाचच एक्झामला जातोय. पण तरीही मी एक्झामला गेले, एक्झाम दिली आणि जेव्हा यादी आली मुलाखतीसाठी तर त्याच्यामध्ये माझं नाव होतं आणि ते पाहून परत कुठेतरी कॉन्फिडन्स आला की ठीक आहे, आपण ही परीक्षा आपण क्वालिफाय होऊ शकतो. मग मुलाखतीसाठी जास्त दिवस नव्हते, दहा बारा दिवस तयारीला मिळाले. सांगायचं असं की मुलाखतीच्या वेळेस सुद्धा मी नऊ महिन्याची गर्भवती होते, मला नववा महिना लागलेला होता. तर आता तेव्हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा होता की नवव्या महिन्यामध्ये पुण्यावरून मुंबईला ट्रॅव्हल करणं आणि अगदी पुढच्या काही दिवसांमध्येच म्हणजे डिलिव्हरी होण्याची शक्यता होती आणि ती सगळी रिस्क. पण या सगळ्यामध्येही कुटुंबाने साथ दिली आणि मी मुलाखतीसाठी गेले. मुलाखतही छान झाली आणि आता जो निकाल आलाय, जनरल मेरिट लिस्ट आली होती डिसेंबरमध्ये आणि आता चार दिवसापूर्वी फायनल लिस्ट आली आहे. तर त्याच्यामध्ये माझी ओबीसी प्रवर्गात, महिला प्रवर्गामध्ये मी राज्यात प्रथम आहे.
सांगायचा भाग इतकाच मित्रमैत्रिणींनो की बऱ्याचदा असं होतं की निकाल येत नसतो, रिझल्ट येत नसतो आणि मग आपल्याला सोडून देऊ वाटत असतं की आता सोडून देऊयात, आता बास करूयात. पण मी नेहमी सांगते, या या चॅनलवर एक माझा आधी एक व्हिडिओ आहे की टिकून राहणं किती महत्वाचं आहे प्रोसेसमध्ये, कोणत्याही प्रोसेसमध्ये, आयुष्यात असू द्यात किंवा परीक्षांमध्ये असू द्यात, तर आपण टिकून राहिलं पाहिजे. तो टिकून राहणं महत्वाचा. हा व्हिडिओ देखील तुम्ही पहा, मी त्याची पण लिंक देते. मात्र कुठेतरी ते मी माझ्या जीवनात सुद्धा अनुभवलं आहे की टिकून राहणं महत्वाचं असतं. यातली दुसरी गोष्ट मला सांगायची ती म्हणजे प्लॅन बी तुमचा तयार असणं किती महत्वाचं आहे. मी दोन हजार अठरा पासून तयारी करत होते. वीसला मी तलाठी म्हणून जॉईन झाले. जर कदाचित मला ती नोकरी नसती मिळाली तर आता कदाचित मी सात वर्ष अभ्यास करत नसते राहिले. मी कदाचित हे सोडूनही दिलं असतं आणि वेगळं काहीतरी करण्याचा विचार केला असता किंवा एक गृहिणी म्हणून मी राहिले असते. परंतु माझ्याकडे कुठे ना कुठे नोकरी होते, फायनान्शियल सपोर्ट होता, मी इंडिपेंडंट होते आणि त्यामुळे कदाचित मी या प्रोसेसमध्ये पण टिकू शक टिकू शकले. त्यामुळे माझ्या त्या सर्व मित्रमैत्रिणींना मला सांगायचंय, पहिले तर जे नवीन मुलं आता एमपीएससी करतात आणि जे स्वप्न पाहतात की आम्हाला अधिकारी व्हायचंय आणि बाकी कुठल्याही परीक्षा देत नाहीत, द्यायची तर फक्त युपीएससी द्यायची किंवा द्यायची तर फक्त राज्यसेवा द्यायची आणि बाकी छोट्या मोठ्या छोटी मोठी पदं आहेत ही आणि ही आम्हाला नको आहेत असं म्हणून एकही परीक्षा द्यायची नाही. आणि असं करून मग सात आठ वर्ष निघून जातात आणि पोस्टही मिळत नाही. असं बऱ्याच बऱ्याचदा होतं की पोस्टही मिळत नाही आणि मग हातात काहीच राहत नाही. तर त्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगणं आहे, तुम्ही चांगली तयारी करा, तुमची ड्रीम पोस्ट आहे त्यासाठीच तयारी करा, परंतु सोबत बाकीच्या परीक्षा सुद्धा देत जा. कारण मी असं एका कुठल्या तरी अधिकाऱ्यांकडून ऐकलं होतं, पूनम महिरे मॅडमकडून सॉरी ऐकलं होतं, त्या नेहमी म्हणतात की आधी आपल्या पोटापाण्याचा प्रश्न मिटवायचा असतो आणि मग आपले स्वप्न पूर्ण करायचे असतात. मग आपण स्वप्न पूर्ण करता करताच आधी एखादी छोटीशी नोकरी नक्की घ्या आणि त्या त्यासोबतच आपला अभ्यास तुम्ही सुरू करा. आणि दुसरी गोष्ट जी मी सांगितली की टिकून राहणं महत्वाचं. जेव्हा जेव्हा गिव्ह अप करू वाटेल, सोडून देऊ वाटेल, एकदा एकदा एक ट्राय करून बघत जा, संधीचं सोनं करत जा. संधी कधी दरवाजा वाजवेल सांगता येत नाही, म्हणून नेहमी अभ्यास करत राहा, त्याचसोबत संधीचं सोनं करत राहा. आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना मी शुभेच्छा देते.